आहे फालुदा आईस्क्रीम. आणि आराध्या बघा आता कशी खाईन मस्त पैकी. हिला तर बघा सगळंच पाहिजे रे, असं एकदम मस्त बघा. तुम्ही चम्मचने पण खाऊ शकता, पण आता मी थोडंसं असं खाते, मला असं आवडलं म्हणून. धर आराध्या, धर बेटा, धर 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 मामू, धर, नीट कर, आकर. आता हे या खायला म्हणा, या या खायला. फालुदा आमचा छान असा घरामध्ये मस्त बनवलेला आहे आपण. आणि असं छान असं असं पिऊ शकतो. झटपट असं होण्यासारखं आहे. तर पिऊन दाखव आराध्या, तू पण पिऊन दाखव. थांब, नीट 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 पी, नीट पी, नीट पी. अगं अगं हिला पूर्ण खायचं आहे. हो. अजून प्यायचं? अगं जीभ बीप टाकते. अगं नीट पी, नीट पी. बघा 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 आराध्याला बघा किती आवडलेला आहे. मी दूध फोडून घेतलेलं आहे. माझं पातेलं हे तुम्ही बघू शकता मोठं आहे, 1 लिटर दूध बसेल असं. तर त्यामध्ये 1 ग्लासभर पाणी असं टाकून घ्यायचं आहे. तर मोठ्या गॅसवरती तुम्ही असं ते उकळी मारायला ठेवू शकता. फुल गॅस केलेला आहे मी. आणि असं छान असं तापून द्या. एक दीड ग्लास तुम्हाला जसं क्वांटिटी वाटेल, की जास्त वाटत असेल तर जास्त पण टाकू शकता तुम्ही. तर अशा टाईपमध्ये मी हे पॅकेट फोडून घेतलेलं आहे आता, कारण की एकच हाताने व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यामुळे मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर ते त्यामध्ये असं मी तुम्हाला काढून दाखवते की कसं असतं काय वगैरे. आता हे बघा, मी अर्धच पॅकेट टाकते कारण की भरपूर सारं असं वाटतं. तर जसं तुमच्या घरामध्ये जास्त लोकं असतील तर जास्त घ्या, कमी लोकं असतील तर कमी घ्या. तर मी हे असं, मला असं वाटतं की हे सफिशियन्स आहे हे पॅकेट. तर मी असं एवढं घेतलेलं आहे छानपैकी. मसाला फालुदा मी तुम्हाला शिकवत आहे. तर मग हे आपण असं छानपैकी असं तुम्ही त्या दुधामध्ये टाकू शकता. ठीक आहे, हे असं करते, पूर्ण टाकते, थोडंसं थोडंफार ठेवते, पण हे राहिलं तरी काय जाऊन देते टाकून, सगळंच टाकते. ठीक आहे, हे पूर्ण असं मी पॅकेट ते टाकलेलं आहे असं. ठीक आहे, ह्याच्यामध्ये क्वांटिटी पण अशी छान रेसिपी वगैरे दिलेली आहे, कसं काय वगैरे घ्यायचं, कसं काय करायचं. उकळी येऊसपर्यंत चांगलं शिजोसपर्यंत चांगलं मस्त असं ठेवायचं. आता मी अर्ध पॅकेटाचाच आधी विचार केला होता, परंतु अर्ध पॅकेट पूर्ण वाया जाईन, त्यामुळे मी पूर्ण पॅकेट टाकून दिलेलं आहे. आणि तुम्ही बघत असाल असा मोठा गॅस छान करून ते छान असं शिजून घ्यायचं मस्त, जेणेकरून तुम्ही बघत असताना हे कलर किती छान असा छान भारी आलेला आहे बघा बघा बघा.
बघा असं फालुदा एकदम मस्त असा छान सुरेख कलर असा मस्त आलेला आहे. असे थोडं वेळ चांगलं शिजून द्यायचं आणि एकदम टेस्टी असा फालुदा तुम्हाला छान तयार करून भेटेल. तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते, एक 5-10 मिनटं शिजल्यानंतर पुन्हा आपण व्हिडिओ चालू करू आणि पुन्हा तुम्हाला दाखवून मी काय काय असतं काय नाही वगैरे, कसं त्याचं टेक्चर येईल ते बघूयात आपण शिजल्यानंतर छान. आणखी असा छान फालुदा शिजत आहे मस्त असं आणि त्याचं एकदम टेक्चर बघू शकता तुम्ही. आता ते घट्ट चांगला असा झाला की तुम्हाला एकदम छान असा लागेल तो. बघा असं त्याचं टेक्चर किती सुंदर असं आलं आहे आणि खूप इझी आहे बघा. ठीक आहे, तुम्ही चाटून बघा, ते चाटून बघून तुम्हाला जर का वाटलं की कमी गोड आहे तर त्यात तुम्ही साखर पण मिक्स करू शकता. असं मस्त असा फालुदा आपला शिजून झालेला आहे आणि असा घट्ट असा बघा झालेला आहे. आणि त्याच्यात साखर पण टाकायची गरज नाही, डायरेक्ट रेडीमेड असं मस्त बाजारातून आणा, छान असं मिक्स करा. आणि तुम्हाला मी पुन्हा सर्वर केलेली चांगली अशी दाखवते. मस्त टेक्चरमध्ये झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी आईस्क्रीम टाकणार आहे, म्हणजे आणखीन एकदम छान टेक्चर असं छान असं ग्लास हा मस्त असा माझा मोठा आहे, तुम्ही बघू शकता एकदम घट्ट छान असं झालेलं आहे. आणि त्यामध्ये अशी आईस्क्रीम मस्त तुम्ही कट करून टाकू शकता, पण मला कट करून नाही टाकायची. तर हे अशा पद्धतीने एकदम छान असं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, असं मस्त बघा असं. आणि हे अशी मस्त मी कशी खाणार आहे फालुदा आईस्क्रीम एक नंबर झालेली आहे बघा, हे एक नंबर, वा खरंच खूप भारी झाले आहे. मी आराध्या पण तुम्हाला दाखवते. आराध्या इकडे बेटा, कट करा. झाली आहे फालुदा आईस्क्रीम. आणि आराध्या बघा आता कशी खाईन मस्त पैकी. बघू हिला तर बघा सगळंच पाहिजे नाही, असं एकदम मस्त बघा. तुम्ही चम्मचने पण खाऊ शकता, पण आता मी थोडंसं असं खाते, मला असं आवडलं म्हणून. धर आराध्या, धर बेटा, धर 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 मामू, धर, नीट कर, आकर. आता हे या खायला म्हणा, या या खायला. फालुदा आमचा छान असा घरामध्ये मस्त बनवलेला आहे आपण. आणि असं छान असं असं पिऊ शकतो. झटपट असं होण्यासारखं आहे. तर पिऊन दाखव आराध्या, तू पण पिऊन दाखव. थांब, नीट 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 पी, नीट पी, नीट पी. अगं अगं हिला पूर्ण खायचं आहे.
हो. अजून प्यायचं? अगं <laughs> जीभ बीब टाकते. अगं नीट पी, नीट पी. बघा बघा बघा, आराध्याला बघा किती आवडलेला आहे. <laughs>